तो हा विषय भरपूर प्रमाण त्याचं वाढलेलं आहे, आपण बघतो. पण कौतुकाची गोष्ट ही आता सगळे पुढे येऊन त्याविषयी बोलायला लागले, कारण ह्याच्यामध्ये पेशंट, नवरा म्हणजे ते जोडपं, त्यांचं कुटुंब आणि डॉक्टर या सगळ्यांनी मोकळेपणाने संवाद साधणं जरुरी आहे. कारण बरेचदा थोडीशी ट्रीटमेंटनी सुद्धा प्रेग्नन्सी राहते आणि आपलं एम हे नुसतं प्रेग्नन्सी राहणं हे नाही आहे. प्रेग्नन्सी राहिली पाहिजे आणि बिना गर्भपात होता व्यवस्थित ती प्रेग्नन्सी कंटिन्यू करून आईला प्रेग्नन्सीमध्ये BP, sugar सगळं कंट्रोलमध्ये राहून हाती व्यवस्थित बाळ लागणं हे आपलं एम आहे. त्याच्यामुळे जो वाढता प्रकार आहे वंध्यत्वाचा, ह्याच्याविषयी आपण मोकळेपणाने बोलायला पाहिजे. याच गोष्टींना धरून गेले 7 वर्ष मी टेस्ट ट्यूब बेबी ऑलरेडी करते आहे. पुण्यातल्या 2 हॉस्पिटलला मी अटॅच्ड ऑलरेडी आहे.
पण प्रश्न हा होत होता की शिरवळहून किंवा या परिसरातनं, लोणंद परिसरातनं, फलटण सगळीकडनं पेशंट्स जे यायचे त्यांना पुण्याला घेऊन जायचं, त्यामुळे येण्या जाण्याचा वेळ, येण्या जाण्याचा खर्च, राहण्याची किंवा जेवणाची होणारी गैरसोय. आणि महत्त्वाचा मुद्दा होता की जेव्हा पुण्याच्या एखाद्या हॉस्पिटलला मी अटॅच्ड आहे तेव्हा त्या हॉस्पिटलचा जो खर्च आहे तो त्या पेशंटला भरणं आहे. त्यामध्ये आपण इथून मी नाही सांगू शकत की पैसे कमी करा. या सगळ्या गोष्टींना लक्षात घेऊन शिरवळला आपण IVF सेंटरचं इनॉग्रेशन केलेलं आहे. सो ह्याच्यामध्ये पेशंटला योग्य त्या दरामध्येच पूर्ण ट्रीटमेंट दिली जाणार आहे. आणि महत्त्वाचं आमचं एम हे आहे की कोणत्या पेशंटला कोणत्या ट्रीटमेंटची गरज आहे. टेस्ट ट्यूब बेबी सेंटर सुरू आहे म्हणून सगळ्या पेशंटला टेस्ट ट्यूब बेबी करायला लागतं असं जरुरी नाही आहे. आणि ज्यांना टेस्ट ट्यूब बेबी करायला लागेल त्यांना इथल्या इथे एकदाही पुण्याला न जाता, गरजेपेक्षा जास्त खर्च न होता पूर्ण ट्रीटमेंट त्याची होईल. आणि खर्च जे आहे ते सुद्धा बऱ्याच ठिकाणी असं असतं की आल्या आल्या आधी पूर्ण पैसे भरा आणि पूर्ण पैसे भरल्यावरच ट्रीटमेंट सुरू होते, असं नाही आहे. गेले 7 वर्ष आता मी टेस्ट ट्यूब बेबी करते, साधारण खर्चाचा मला अंदाज आहे, त्यामुळे योग्य त्या दरामध्ये. दुसरी महत्त्वाची गोष्ट की हे जे आपण पैसे पेशंटचे घेणार आहोत त्या टेस्ट ट्यूब बेबी सायकलचे, तर हे आपण 2 ते 3 महिन्यामध्ये डिव्हाइड करून घेणार आहे. कारण बरेचदा खर्च लाखांमध्ये असतात. अनेक ठिकाणी मी स्वतः डोळ्यांनी सुद्धा बघितलं की आधी पूर्ण पैसे भरा मगच ट्रीटमेंट सुरू करू, अशा पद्धतीने, कारण खरंच ही ट्रीटमेंट खर्चिक आहे. पण आपण असं न करता 3 पिरियड, जे एक पहिला महिना ओव्हम पिकअप नावाची प्रोसिजर असते तेव्हा इन्स्टॉलमेंट पहिली, दुसरी इन्स्टॉलमेंट दुसऱ्या महिन्यात जेव्हा गर्भाशयातून तपासायचं असतं, आणि तिसरी इन्स्टॉलमेंट जेव्हा आपल्याला बाळ आत सोडायचं असतं. हे ज्यांना टेस्ट ट्यूब बेबी लागणार आहे त्यांना, ज्यांना टेस्ट ट्यूब बेबी नाही लागत आहे त्यांना सुद्धा IUI किंवा बेसिक सोनोग्राफी ज्या असतात, फॉलिक्युलर स्टडी, ती सगळ्या गोष्टी तिथे उपलब्ध असणार आहे. त्यामुळे अंडर वन रूफ पूर्ण ट्रीटमेंट मिळेल याची मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी देते. त्यामुळे आता आपण वन बाय वन हिस्ट्री जेव्हा सुरू करू तेव्हा तुम्ही सगळ्यांनी जुने पेपर आणले असतीलच, ते सगळे बघून तुमचे जे काही प्रश्न असतील, जे काही शंका असतील त्या मोकळेपणाने बोला आणि मग आपण त्या हिशोबाने पुढे जाऊया.
म्हणजे ज्या सोयी आतापर्यंत फक्त पुणे मुंबईसारख्या ठिकाणी उपलब्ध होत्या त्या आपल्या शिरवळसारख्या ग्रामीण भागामध्ये आल्यात आणि आपल्या सगळ्या लोकांना इतकी चांगली सोय तिथे मिळणार आहे. हे टेस्ट ट्यूब, हे जे IVF centre जे आहे ते चालू करणं म्हणजे फार मोठी खटाटोप आहे. खर्च तर प्रचंडच आहे, पण त्याच्या परवानग्या, त्याच्यासाठी लागणारे कष्ट हे भयंकर जास्ती आहेत. डॉक्टर जोगळेकर सरांनी, डॉक्टर चारुता मॅडमनी गेली 2 वर्ष धडपडून हे सेंटर चालू केलं आहे आणि ह्या सेंटरचा लाभ आपल्या सगळ्यांना 100% मिळणार आहे. म्हणजे अगदी आपण जर असा विचार केला की आपण 50 पेशंटची इथं तपासणी केली आणि जरी अगदी म्हणतो 10 पेशंटना, 5 पेशंटना जरी याचा फायदा झाला तर त्यांच्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांनी याचा फायदा घ्यावा आणि ह्या सगळ्या सोयी आपल्या इथं शिरवळमध्ये उपलब्ध होणार आहे ते महत्त्वाचं आहे. ह्यासाठी भयंकर कष्ट लागतात, भयंकर काम करायला लागतं.
आणखी कोणाला काही शंका असतील तर सरांना, मॅडमना अगदी स्वतः विचारा आणि काय त्या शंका निरसन करून घ्या. आता लोणंदच्या डॉक्टरांतर्फे मी स्वतः विनंती करतो की त्यांनी थोडंसं मनोगत व्यक्त करावं. ते आपल्या वॉटर कॉलनीचेच आहेत आणि जोगळेकर हॉस्पिटलचे आपल्या भागातले PRO सारखं काम करतात. त्यांचं मी अतिशय आभार मानतो. त्यांनी सगळ्या ठिकाणी फ्लेक्स लावून सगळ्या लोकांना सांगून प्रत्येक अरेंजमेंट ही सगळी चांगल्या पद्धतीने केलेली आहे. त्याच पद्धतीनं जोगळेकर हॉस्पिटलचा सगळा स्टाफ आज इथं आपल्या सेवेसाठी येणार आहे, आलेला आहे आणि त्यांचे मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि आपण या कॅम्पला आता सुरुवात करूयात. आणि हा एक थोडंसं मला आत्ता आठवलं की 2 महिन्यापूर्वी आम्ही इथे कॅन्सर डिटेक्शन कॅम्प घेतला होता महिलांसाठी, की जी कॅन्सर व्हॅन आहे कराडची, की ज्याच्यामध्ये सगळ्या सोयी आहेत, ती व्हॅन इथं रोटरी क्लबतर्फे आम्ही आणली आणि कॅन्सर डिटेक्शन कॅम्प घेतला. म्हणजे त्या प्राथमिक तपासणी करण्यासाठीच आपण इथे कॅम्प घेतला होता. तो जो त्या दिवसाची त्या गाडीची कॅपॅसिटी फक्त 40 लोकांची असते तपासायची, तरीही 100 महिलांनी जवळजवळ स्वतःची तपासणी करून घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या कॅम्पमध्ये 4 महिला अशा निघाल्या की ज्यांना आपल्याला कॅन्सर हे माहीतच नव्हतं. हे 4 महिला ह्या ॲडव्हान्स स्टेजमधल्या कॅन्सरनं डिटेक्ट झाल्या आणि 2 महिला ह्या प्रायमरी केसमध्ये डिटेक्ट झाल्या. आणि ह्या सगळ्यांची ट्रीटमेंट कराडला त्यांच्या कॅन्सर हॉस्पिटलला सगळी मोफत चालू आहे. आता एवढा मोठा फायदा पेशंटला होतो शिबिरातून. ह्या सगळ्या हा शिबिराचा सुद्धा फायदा आपल्याला 100% होईल आणि या सगळ्यांचा फायदा करून घ्यावा अशी विनंती करतो.
त्यांना ऑल the best देते. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं तसंच मी आता 33 वर्ष प्रॅक्टिस करते, तर ह्या 10-15 वर्षात वंध्यत्व हा प्रकार खूप वाढतच चाललेला आहे. कारण PCOD हा प्रकार म्हणजे एक तर स्त्रीबीज तयार न होणं आणि पिरियड न येणं आणि याच्यामुळं मुलं न होणं किंवा वय उशिरा लग्न होत आहेत याच्यामुळं याच्यासाठी आम्हाला पण IVF centre आपल्याकडे लोणंदमध्ये नाही किंवा आसपास नाही, आम्हालाही पेशंट बारामती किंवा पुण्याला पाठवायला लागतं. आणि जोगळेकर सरांचं हॉस्पिटल हे लोणंदकरांसाठी घरच्यासारखं आहे, कारण सरांनी लोणंदच्या लोकांना आणि लोणंदच्या सगळ्या डॉक्टरांना आपलं असं मानलेलं आहे. त्यामुळं आम्हाला तिथे आपल्यासारखंच वाटणार आहे. त्यामुळं तुमच्या टेस्ट ट्यूब बेबी सेंटरला, IVF सेंटरला आम्ही आपलंच मानू आणि त्याचं सहकार्य आमचं राहील. धन्यवाद. Thank you.
तर जोगळेकर हॉस्पिटल श्री सेवा मेडिकल फाउंडेशन यांच्या वतीने जो वंध्यत्व निवारण आणि IVF centre संदर्भातला जो कॅम्प इथं आयोजित केलेला आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. डॉक्टर जोगळेकर सर, श्री सेवा मेडिकल फाउंडेशन हे वैद्यकीय क्षेत्रातल्या सेवांबद्दलचं एक स्टँडर्ड मार्क आहे. म्हणजे तो जो काही तिथला प्रकार आहे तिथं काळानुसार बदलत गेलेल्या सुविधा, काळाच्या पुढं जाऊन विचार किंवा शहरी भागातल्या ज्या सुविधांचा ग्रामीण भागात पुरवण्याची जी काही वैचारिक एक प्रक्रिया आहे त्याची कास सुरुवातीपासूनच आहे. त्यामुळं आता जेव्हा हे जोगळेकर हॉस्पिटल IVF सेंटरच्या माध्यमातून या क्षेत्रात प्रवेश करते तेव्हा त्या क्षेत्रातली क्वालिटी ही ॲश्युअर्डच असणार याबद्दल कुठलीच शंका आमच्या मनात नाही. ॲज अ गायनेकोलॉजिस्ट म्हणून जेव्हा आम्ही काम करतो या भागात, तेव्हा आम्हाला नक्कीच अशा पद्धतीचे बरेच पेशंट आम्हाला क्रॉस होतात. बऱ्याच लोकांच्या बऱ्याच अडचणी असतात, काहींची आर्थिक असते, काहींच्या जाण्या येण्याच्या सोयींबद्दलच्या अडचणी असतात. त्यामुळं आज एवढ्या जवळच्या ठिकाणी एवढं स्टँडर्ड आणि क्वालिटी असलेलं सेंटर सुरू होतं आहे, हे खरंच आमच्यासाठी काम करताना पण एक आश्वस्त करायला लावणारी एक गोष्ट आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण या परिसरातले गायनेकोलॉजिस्ट अतिशय आनंदित झालो आहोत आणि खरंच आम्हाला त्याबद्दल अभिमान पण आहे आणि त्या पद्धतीने आमचा सपोर्ट हा या सेंटरला नेहमीच राहील. त्याबद्दल तुम्ही कुठल्याही पद्धतीने मनात शंका न बाळगता खूप चांगल्या पद्धतीने सेवा द्यावी हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमच्या सेंटरला शुभेच्छा देतो.
4 वर्ष झाले मी इथे ॲज अ कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहे. जोगळेकर फर्टिलिटी सेंटर हे आपल्या जोगळेकर हॉस्पिटलचाच एक भाग आहे. आणि एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व हा दोष नाही आहे. ना तो स्त्रीमधला दोष आहे, ना तो नवऱ्यामधला दोष आहे. तो एक बिघाड आहे की ज्या बिघाडाचा आपल्याकडे सगळे ट्रीटमेंट ऑप्शन्स आहे उपलब्ध. आत्तापर्यंत वंध्यत्व म्हणजे दोष ह्याच नजरेने पाहिल्या जात होतं, पण जसं जसं सायन्स डेव्हलप झालं, जशा जशा गोष्टी कळायला लागल्या की जसं शुगर, BP हा त्रास आहे, म्हणजे हा कोणामध्ये दोष नाही आहे, हा त्या व्यक्तीमधला एक छोटासा बिघाड आहे. तर त्याच्या प्रमाणात येऊन आपण सर्व प्रकारची ट्रीटमेंट म्हणजे वंध्यत्व निवारणासाठी लागणारी बेसिकपासून तर हायेस्ट लेवलची ट्रीटमेंट, दोन्ही पद्धतीच्या ट्रीटमेंट आपल्या जोगळेकर फर्टिलिटी सेंटरमध्ये आहेत उपलब्ध. तुम्ही नक्की येऊन याचा लाभ घ्यावा. आजच्या शिबिराचा पण तुम्हाला लाभ होईलच. आणि माझ्याशी आणि मॅडमशी तुमच्या ज्या पण शंका असतील, जुने पेपर असतील, आत्तापर्यंत काय काय ट्रीटमेंट झाले, हे प्लॅन करून आपण प्रत्येक पेशंटसाठी त्या पेशंटसाठी योग्य असा ट्रीटमेंटचा एक प्लॅन तयार होतो. प्रत्येक पेशंटसाठी सेम ट्रीटमेंट दिली जात नाही, त्यामुळे पेशंटचे सगळे रिपोर्ट बघून, पेशंटची परिस्थिती बघून प्रत्येक पेशंटसाठी एक प्लॅन विचार करून मग त्या हिशोबाने आपल्याला मॅक्सिमम सक्सेस मिळेल.
मनापासून धन्यवाद मानतो. मगाशी सिस्टरांशी बोलत होतो तेव्हा म्हणले की म्हणलं माझ्याच हॉस्पिटलमधनं माझ्याच हॉस्पिटलला आलो आहे असं झालं आहे, कारण ऑलमोस्ट आठवड्यातनं एकदा तरी इथे असतो, इथे केसेस करायला असतो. लोणंदला तर आठवड्यातनं दोनदा किंवा तीनदा येणं होतंच. लोणंदला येणं लहानपणापासनं मोठ्या सरांच्या वेळेपासूनच ऐकलं आहे. शहा मॅडमकडे आले, बुटियानी सर, हडंबर सर, शिवदे सर त्यांच्याकडे पण झाले. अमर सोबत होता, उत्कर्ष पण सोबतच होता, त्यामुळे त्यांना शिंदे सर, धायगुडे सर म्हणायला थोडंसं ऑड होतं कधी कधी. पण त्या सगळ्यांनी तुम्ही सगळे आलात आणि <laughs> तुम्ही सगळे आलात आणि ह्या शिबिराला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.
गरज नाही.
आणि